नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने ताडपांगरी येथे भव्य मिरवणूक व शाहिरी जलसा उत्साहात. परभणी येथून जवळच असलेल्या ताडपांगरी तालुका जिल्हा परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक ट्रॅक्टरमध्ये सायंकाळी सव्वा पाच वाजता काढण्यात आली. दीक्षाभूमी स्मारकाची प्रतिकृतीची मिरवणूक काढण्यात आली होती. रिपाईचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष पंडित टोमके यांच्या प्रमुख उपस्थितीत ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीला पाचशेपेक्षा जास्त भीमसैनिक, महिला, पुरुष, तरुण, आबालवृद्ध सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ही मिरवणूक निघाली असून ग्रामपंचायत समोरून व ग्रामपंचायतमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प सरपंच अभय सुरवसे, पंडित टोमके, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, ग्रामसेविका शारदा मुंडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व मिरवणूक गावातील प्रमुख मार्गाने निघून डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मिरवणूक विसर्जन करण्यात आली. रात्री साडेदहा वाजता भीमाची वाघीण गायिका प्रीती भालेराव व यांच्या शाहिरी जलसा उत्साहात संपन्न झाला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या हस्ते पुष्पहार घालून भीम जन्मोत्सवास सुरुवात करण्यात आली होती. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते पुष्पहार घालून ताडपांगरी तालुका जिल्हा परभणी येथे अभिवादन करण्यात आले होते. हे पोलीस अधिकारी देशमुख, माजी नगरसेवक आकाश लहाने, पंडित टोमके, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष Republican Party of India Umesh Lahane, Chandrakant Lahane होते. तर अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पंचशील ध्वज व निळा ध्वजारोहण करण्यात आले होते. पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या सर्व कार्यक्रमात सर्व निमंत्रित प्रमुख पाहुणे, बौद्ध उपासक, उपासिका इत्यादींनी परिश्रम घेऊन जयंतीची शोभा वा वाढवली. मिरवणूक सर्व कार्यक्रम शांततेत संविधानाच्या मार्गाने तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रज्ञाशील करुणा या मार्गाचा अवलंब करण्यासाठी सहकार्य करण्यात आले. असे प्रकाश टोमके, भारत झराडे, वैजनाथ टोमके, शामराव कांबळे, रमेश टोमके, धम्मरक्षित टोमके, धम्मपान कांबळे, बुद्धभूषण टोमके, भास्कर टोमके, भीमराज टोमके यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी, बौद्ध उपासक व उपासिका इत्यादींनी ची उपस्थिती होती.
कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं. आता कुणी नाही, आर कुणी नाही, आर कुणी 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 नाही, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं. त्या दिल्लीचं दालन खुलं.
आज या ठिकाणी महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात संपन्न झालेली आहे. या जयंतीच्या निमित्तानं तमाम भारतवासियाला, बौद्ध उपासक उपासिका यांना सर्वांना मी पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या नात्यानं जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपल्यावर यापूर्वी रात्र वैऱ्याची होती, रात्र वैऱ्याची असते, परंतु गेल्या दहा डिसेंबरला परभणीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि ती विटंबना झाली तेव्हापासून आपल्याला दिवस सुद्धा वैऱ्याचा उजळला आहे आणि वैऱ्याचा उजळलेला दिवस आपल्याला जगू देत नाही, गोरगरिबांना न्याय मिळू देत नाही आणि या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण अहोरात्र परिश्रम करीत आहोत. आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला रिपब्लिकन पक्ष, या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आपली जमात सत्ताधारी होण्यासाठी आपण सदैव कार्यरत राहिले पाहिजे. हे करत असताना एक वर्ष झालं आम्हाला या ठिकाणी फार अतोनात आमच्या गावातल्या बौद्धवाड्यातील सर्व बौद्ध उपासकांना उपासिकांना अन्याय अत्याचाराचा सामना करावा लागला. आमचा रस्ता बंद होता. शेवटी आम्ही लोकशाही मार्गानं, संविधान मार्गानं, बाबासाहेबाच्या संविधानाच्या मार्गानं शेवटी आमचा विजय झाला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी आणि पोलीस प्रशासनाने मिळून आम्हाला ह्या ठिकाणचा जयंतीसाठी मिरवणुकीचा रस्ता खुला करून दिला, वागणुकीसाठी सार्वजनिक रस्ता खुला करून दिला आणि ह्या आमच्यावरला अन्याय या संविधानानं, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दूर केला. म्हणून आज आम्ही या ताडपांगरीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात पारू पार पाडू शकलो. आणि पार पाडत असताना आम्हाला पोलीस प्रशासनाचा असो का सर्व गावकरी मंडळाचे असो किंवा पाहुणे मंडळी सहकार्य मिळाले, त्याबद्दल मी सर्वांना सर्वांचे आभार मानतो. आणि आजची ही बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीस जयंती मोठ्या उत्साहात पार पाडल्याबद्दल सर्व मंडळीचे आभार मानून पत्रकार मंडळींनी सुद्धा आम्हाला जे सहकार्य केलं. आजचा सकाळी पंचशील ध्वजाचा ध्वजारोहण आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण वाघमारे, आमचे गौतम मुंडे सर, सर्व पदाधिकारी उपस्थित झाले, पोलीस पदाधिकारी उपस्थित झाले. त्या सर्वांचं या जयंतीच्या निमित्तानं मी स्वागत करतो. पत्रकार मंडळी बनकर साहेब, राहुल धबाले, सर्व मंडळी आली आणि आमच्या जयंती कमिटीचे अध्यक्ष प्रकाश टोमके, भारत झराडे, सर्व मंडळींनी या किशन तुपसुंदर या सर्व मंडळींनी आम्हाला या ठिकाणी सर्वांनी येऊन जयंतीच्या कार्यक्रमाला सहकार्य केलं. सर्व तसेच धम्मरक्षित टोमके, धम्मपान कांबळे, लिंबाजी कांबळे, रामधन कांबळे, संतोष टोमके, सर्व मंडळी या सर्व मंडळी कारभारी कांबळे, आपले रमेश टोमके ग्रामपंचायत सदस्य, उत्तम टोमके, अशोक टोमके आमचे गुरुजी, सर्व सर्वांनी या जयंतीच्या कार्यक्रमात आमचे तानाजी कांबळे, परमेश्वर कांबळे, साहेब कांबळे, तसेच पवळे सर्व मंडळी यांनी या जयंतीत हिरिरीने भाग घेऊन गणेश कांबळे, आपले मारुती कांबळे सर्वांनी सहकार्य केलं. आमचे सर्व तरुण मित्रमंडळी सर्वांनी जयंतीत चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल सर्व मातंग समाजाचे सर्व मंडळी, मुस्लिम समाजाचे सर्व मंडळी सर्वांनी जयंतीमध्ये हिरिरीने भाग घेऊन सहकार्य केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद, सर्वांचे आभार. आणि शेवटी आजचा हा जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि सर्वांनी जेवायला बसावे आणि वाढवण्यासाठी सर्व स्वयंसेवकांनी समोर यावे, पंक्ती बसलेले आहेत असे मी या ठिकाणी विनंती करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.